वैष्णवी हगवणे प्रकरण कुठे शांत होत नाही तेच एका पतीनं 36 लाखांच्या हुंड्यासाठी आपल्या पत्नीला जिवंत जाळल्याचा प्रकार घडला. धक्कादायक बाब म्हणजे घरातील तिच्या 7 वर्षाच्या लहान मुलासमोरच एका पतीनं त्याच्या पत्नीला पेट्रोल टाकून जाळलं. तिचा नवरा आणि तिची सासू केस ओढून तिला अमानुषपणे मारहाण करण्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. ही घटना ग्रेटर नोएडाच्या सिरसा गावात घडली. विपिन आणि निक्की यांचे लग्न डिसेंबर 2016 मध्ये झाले होते. विशेष म्हणजे याच निक्कीची मोठी बहीणही त्याच कुटुंबात विवाहित आहे. तिलाही अमानुषपणे मारहाण होत होती. पण हे सर्व प्रकरण काय आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल, तुम्ही बघताय vedh.com. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. निक्की आणि तिची बहीण कंचन यांना दिल्लीच्या ग्रेटर नोएडा परिसरात एकाच कुटुंबात दिलं होतं. कंचन मोठी तर निक्की तिची लहान बहीण आहे. त्यांच्या वडिलांनी आपल्या दोन्ही लेकींचं लग्न मोठ्या थाटामाटात लावून दिलं. दोन्ही जावयांना लग्नात त्या काळी टॉप मॉडेल स्कॉर्पिओ हुंडा म्हणून दिली होती. विपिन आणि रोहित हे दोघे भाऊ त्यांच्या वडिलांचा व्यापार सांभाळायचं काम करायचे. सुरुवातीच्या 6 महिन्यापर्यंत सगळं व्यवस्थित सुरू होतं. पण लग्नाला जशी 6 महिने झाली, दोघांनाही लग्नाच्या अगोदर दारूचं व्यसन असल्याने दोघेही दारू पिऊन निक्की आणि कांचनला छोट छोट्या कारणावरून शिवीगाळ आणि मारहाण करायला सुरुवात केली. पण त्या त्रास सहन करत होत्या. निक्की आणि तिची बहीण कंचन या दोघीही मेकअप आर्टिस्ट होत्या. त्या दोघी एकत्र मिळून एक ब्युटी सलून चालवायच्या आणि आपल्या घराला हातभार लावायच्या. एवढं करूनही त्यांना मानसिक व शारीरिक त्रास चालूच होता. लग्नाला 1 वर्ष होत नाही तेच विपिन आणि रोहित यांचे बाहेर अनैतिक संबंध असल्याचं जेव्हा निक्की आणि कंचनला कळलं तेव्हा दोघींनीही त्यांच्या नवऱ्यांना जाब विचारला. पण विपिन आणि त्याच्या भावानं दोघींनाही अमानुषपणे मारहाण केली. विशेष म्हणजे निक्कीच्या सासू सासऱ्यांनी सुद्धा आपल्या मुलांना पाठीशी घातलं. त्यांनीच उलट आपल्या सुनांचा छळ केला. त्यानंतर सासरच्यांनी दोन्ही बहिणींना मानसिक व शारीरिक त्रास द्यायला सुरुवात केली. लग्नात आम्हाला कंचन ह्या एकाच बहिणीकडून हुंडा मिळालाय, दुसरीनं काहीच आणलं नाही असं म्हणत निक्कीचा छळ सुरू झाला. त्यानंतर निक्की आणि कंचननं आपल्या वडिलांना सर्व सांगितलं. त्यानंतर आपल्या लेकींच्या सुखासाठी सासरी आणखी सोनं, चांदी आणि पैसे पाठवले. हे सगळं दिल्यानंतर लेकींना सासरचे त्रास देणार नाही असं निक्कीच्या वडिलांना वाटत होतं. पण तसं काही झालंच नाही. उलट सासरकडून अजून पैशाची मागणी हळूहळू वाढत गेली. त्यांनी अजून निक्की आणि कंचनचा शारीरिक व मानसिक छळ करायला सुरुवात केली. आपल्या लेकरांचा होणारा त्रास निक्की आणि कांचन यांच्या वडिलांना पाहवत नव्हता. शेवटी त्यांनी घरातले आणि समाजातले काही लोक यांची एकत्र बैठक बसवली. त्या बैठकीत त्यांनी सगळ्यांना समजावलं. तेव्हा दोघींच्या सासरच्यांकडून असं पुन्हा होणार नाही असं आश्वासन देण्यात आलं. पण त्याचा काही उपयोग झालाच नाही. उलट त्यानंतर दोन्ही बहिणींचा त्रास वाढत गेला. कंचन आणि निक्की यांना छोटी मुलं असल्यानं आपल्या लेकरांसाठी या दोघीही आपल्या सासर वाचवण्याचा प्रयत्न करत होत्या. तसेच समाजात आपल्या कुटुंबाची बदनामी होईल म्हणून त्यांनी कधी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केलीच नाही. सासरकडून सलग गेली 9 वर्ष अनेक मागण्यांसाठी निक्की आणि कंचन यांचा शारीरिक व मानसिक छळ सहन करत असताना शेवटी सासरच्यांनी त्यांच्या वडिलांकडे थेट 35 लाखांची मागणी केली.
21 ऑगस्टच्या आदल्या दिवशी कांचनला तिच्या नवऱ्याने रोहितने अमानुषपणे मारहाण केली होती. 20 ऑगस्टला कांचनला मारहाण केल्यानंतर 21 ऑगस्टला निक्कीला तिची सासू आणि तिच्या नवऱ्याने तिचे केस ओढून बेदम मारहाण केली. अमानुषपणाच्या सगळ्या सीमा ओलांडत निक्कीला अर्धनग्न करत तिला जबरी मारहाण करण्यात आली. त्यानंतर तिच्यावर पेट्रोल टाकून जिवंत पेटवून देण्यात आलं. निक्की पेटतं शरीर घेऊन आरडाओरडा करत घराच्या पायऱ्या उतरत असताना घराच्या पायऱ्यावरच शेवटी तिथेच कोसळली. मंडळी, विशेष म्हणजे निक्कीच्या 7 वर्षाच्या मुलासमोर त्याच्या आईला मारहाण झाली आणि नंतर तिच्या अंगावर पेट्रोल टाकत तिला जाळून टाकण्यात आलं. निक्की जीवाच्या आकांतानं वाचवा वाचवा ओरडत होती, पण तिचा 7 वर्षाचा मुलगाही हातबल होता. मंडळी, एका 7 वर्षाच्या मुलासमोर त्याच्या आईची इतक्या निर्घृणपणे करण्यात आलेली ही हत्या आपलं मन सुन्न करणारी आहे. मंडळी, आपल्या मुलींच्या सुखापायी खूप श्रीमंत सासर भेटलं म्हणजे खूप सुख मिळेल याची शाश्वती नसते. कष्टाने कमावून भाड्याच्या घरात राहणारा असला तरी चालेल, पण सुखात ठेवणारा असावा. तुम्हाला या घटनेविषयी काय वाटतं हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच vedh.comला सबस्क्राईब करायला विसरू नका.